एक पावसाच्या पाण्यात पुरात वाहून गेलेलं घर आहे आणि घर वाहून गेल्यानंतर आता काहीच राहिलेलं नाही, सगळं गेलेलं आपल्या आयुष्यातले. असा एक विद्यार्थी आपल्या शिक्षकाकडे एका आशेनं जातो. काय म्हणतो तो विद्यार्थी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, क्षणभर बसला, हळूच हसला, बोलला वरती पाहून, गंगाबाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. गंगाबाई पाहुणी म्हणजे नदी. नदी आली, नदीचं पाणी रात्रीच घरात घुसलं. बघा, गंगाबाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, रिकाम्या ती जाईल कशी, बायको मात्र वाचली. बघा, माहेर वाशीन पोरगी असते, माहेरला येते, नांदायला गेले. अलीकडच्या काळातली नव्ह, जुनी म्हणतोय. आता सासर माहेर जवळच असतं आणि कधी कधी सासर पण माहेरसारखंच वाटतं. आजचा भाग वेगळा आहे, ही जुन्यातली कुसुमाग्रजांनी रेखाटलेली. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, नांदायला गेलेली माहेरला येते. आल्यानंतर घरातनं इकडं पळ तिकडं पळ, तिच्या पायाला दमच नसतो. पाठीमागं जाते, गोट्यात जाते, तिने लावलेले फुलं झाडं आहेत ती सगळी बघते. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, रिकाम्या ती जाईल कशी, बायको मात्र वाचली. माहेर वाशीन पोरगी रिकामी जात नाही बरं का. तिला काय हवं असलं ना, एखादी गोष्ट आवडली, दादा मी घेऊन जाऊ का, बाबा मी घेऊन जाऊ का, बाबा म्हणतात ने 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 ने. अहो मग तुम्हाला आम्ही आणू, तुला ने. तिला ते आनंदाने तिला ती वस्तू देतात आणि पाठवतात. माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, रिकाम्या ती जाईल कशी, बायको मात्र वाचली. चिखलगाळ काढतो आहे बघा, आता सगळंच गेले हो, टीव्ही गेला, फ्रीज गेला, सगळं गेलं, कपाट गेलं, पुस्तक गेली, सगळं गेलं, फक्त बायको वाचली. का? तिला चालत बाजूला येता येत होतं म्हणून. कपाटाला असं वाटलं नाही बाजूला जावं, टीव्हीला असं वाटलं नाही बाजूला जावं. बघा, चिखलगाळ काढतोय, पडकी भिंत बांधतोय. सरांना वाटतं की हा विद्यार्थी आता काय झालेला आहे, काहीतरी अपेक्षेनं आलाय, आणि म्हणून ते खिशात हात घालतात. खिशात हात घालतात. त्यावेळेला त्यांचाच हात खिशावर दाबून तो म्हणतो, पैसे नकोच सर मला, थोडा एकटेपणा वाटला. पैसे नकोच सर मला, थोडा एकटेपणा वाटला. मोडून पडलाय संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. सर, तुमच्या आधाराची गरज आहे, मानसिक आधाराची गरज आहे. थोडं खच्चीकरण झालं होतं, हाच आधार तुम्ही मला द्या. खरोखरच मला वायसी कॉलेजनं आपल्या समोर माझे विचार व्यक्त करण्यासाठी बोलवलं, त्याबद्दल मी संयोजकांचे धन्यवाद देतो, संयोजकांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.